हा हल्ला पूर्वनियोजित होता. खरं म्हणजे संभाजी ब्रिगेडमध्ये संभाजी हे नाव आलं यावरून हे जे काही त्यांनी प्रकार घडवला, मग या काटेनी यापूर्वी सिद्धमच्या संदर्भात, यापूर्वी त्यांनी सोलापूरकर आणि पुन्हा तो आमच्या नागपूरचा कोरटकर यांनी एवढा महाराजांचा अवमान केला, त्यावेळेस यांनी तिथे का विरोध दर्शवला नाही? आणि त्या पलीकडे जाऊन मनोहर भिडेचं नाव संभाजी ठेवलेलं आहे महाराजांचं, तिथे आली का हिंमत झाली नाही? त्यांना का गुरु मानतो? तो गुरु मानावा न मानावा ज्यांचा त्यांचा प्रश्न. परंतु हा जो हल्ला झाला हा पूर्वनियोजित आणि पुरोगामी विचारावर झालेला हा हल्ला आहे असा मी मानतो. याचा आम्ही निषेध करत असताना त्याची पार्श्वभूमी काटेची हे गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे. त्याच्यावर पिस्तूल बाळगल्याचा, सख्या चुलत भावाचा खून केल्याचा अशा प्रकारचे गंभीर आरोप असलेला हा गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला हा व्यक्ती आहे. आणि अशा व्यक्तींनी जीवघेणा हल्ला करावा, हातात पिस्तूल आहे असे सांगितलं जातं, गाडीत ओढून खाली पाडलंय म्हणजे त्यांना खूनच करायचा प्रयत्न होता. अशावर कठोर कारवाई झाली पाहिजे. या पाठीमागं कोणी उभं राहता कामा नये. तो कुठल्या विचाराचा आहे किंवा कुठल्या पक्षाचा आहे, कुणाच्या जवळचा आहे, याची अजिबात कोणीही त्याला पाठीशी घालण्याची हिंमत करू नये.